माझं नाव आकाश संजय नारखेडे, राहणार अवसरी बुद्रुक. 2 दिवसापूर्वी जी काही घटना झाली होती माझ्या बहिणीबद्दल, स्वीटी बागलबद्दल, त्याबद्दल तिची जे तिला छळ होत होता, जो त्रास होत होता, त्याची एक ऑडिओ रेकॉर्डिंग आहे तिची व तिच्या नंदेची, छाया आवटे त्यांचं नाव आहे. ती ऑडिओ रेकॉर्डिंग आम्ही पोलिसांना देखील दिली आहे व मीडियाला देखील देत आहोत. ती त्यांनी जनतेला दाखवावी, माझी नम्र विनंती आहे. त्यांचा फोटो वगैरे त्यावर घ्यावा आणि त्यांनी सर्वकडे ठिकाणी दाखवावी, जेणेकरून माझी बहीण दोषी नव्हती हे सर्व समाजाला कळेल.
हा.
आणि मग त्याच्यानंतर मग तो मला बोलायला लागला, तुला कळत नाही, तुला आवाज येत नाही, असं तसं. मग मी परत त्याला म्हटलं, अरे मी फोनवर बोलते, तुलाही माहिती आहे की प्रश्न चालू आहे आमचा घरचा प्रॉब्लेम थोडासा, आम्ही त्याच्याबद्दल बोलतोय, तुझं काय त्याच्यात म्हटलं.
हा.
म्हणून तो मग काही यायचं नाही का, असं नाही का, तसं नाही का.
हा.
म्हटलं मी नंतर येणारच आहे ना म्हटलं बोलायला, तेव्हा सांग ना म्हटलं मला काय सांगायचंय.
हा बरोबर.
मला म्हणतो तुझे असेच नखरे असतात. मग मी डायरेक्ट म्हटलं त्याला की मला बोलवायचं नाही, मी येणार पण नाही म्हटलं.
हं. हा.
मग आला आणि माझ्या कानाबिनाखाली मारायला लागला.
हा मग.
मग त्याच्यानंतर मी मोबाईल आपटला ना, मी म्हटलं तुझे नखरे चालू झालेत म्हटलं. मग मी फोन कट करून मोबाईल आपटला डायरेक्ट आणि मग त्यांनी परत मला मारलं.
हं. हा.
मग त्याच्यानंतर मग मी घरात गेली, मी म्हटलं मला राहायचंच नाही म्हटलं तुझ्याबरोबर, मला जगायचं पण नाही म्हटलं.
हा.
मग मी ते लायझॉल वगैरे घेतलं प्यायला, मग ते त्यांनी खेचलं माझ्या हातातून.
हा.
म्हटलं तुझी अशीच नखरे राहणार आहे म्हटलं, दरवेळेचे तुझे हेच म्हटलं.
हा.
मग तेव्हा सुद्धा मारायला लागला.
हा.
मग नंतर माया ते आले.
हा.
मग माया ते म्हणते काय चालले तुमचे नखरे वगैरे, काय भांडताय तुम्ही, तुम्हाला कळतंय की नाही. मग माया त्याला म्हणतो मी तिला आवाज देते कधीपासून, तिला कळत नाही का असं तसं.
हा.
म्हटलं पण मी तुला सांगितलं ना मी फोनवर बोलतेय म्हणून, तू नंतर बोल.
हा. हा बरोबर. हा.
मग नंतर मग माया ताई मला म्हणते तुला कोणाचा फोन आलता, तर मी म्हटलं मावशीचा फोन आलता. मग ती मला म्हणते मग मावशीचं काय काम आहे तुझं, आणि तू सारखी इथून तिथून फिरून फोनवर बोलतीये ना असं तसं.
हा.
मी म्हटलं बघा मी आली, मी माझं काम केलेलं आहे, मग मी फोनवर बोलणारच म्हटलं.
हा. हा आणि असतो माणसाचं काही पर्सनल बाबा चाललंय. हा.
म्हटलं मग त्याच्यात त्याचा काय प्रॉब्लेम. म्हणते तुझ्या मावशीचे फोन आले की तुमची भांडण होतात. म्हटलं ह्याचं कोण घेतच नाही मध्ये, हा कसं तर ओढून घेतो म्हटलं.
बरोबर.
ह्याच्याबद्दल कोण बोललं तर मग ह्यानी बोलावं ना म्हटलं. मग म्हणते त्याला टेन्शन येतं आणि त्याला हे होतं आणि ते होतं.
हा.
म्हटलं मग टेन्शन येतं ना म्हटलं, मग लग्न नाही लावायचं म्हटलं त्याला, त्याला पल्लू मध्ये बांधून ठेवायचं म्हटलं तुमच्या.
हा.
जर त्याला कळतच नाही दुसरी गोष्ट काही आणि हे करतो ते. मग मला म्हणतो, म्हटलं नाही तो जातो म्हटलं पैसे मागायला तिच्याकडं, ती देते पण बिचारी म्हटलं, माझ्या आईला शिव्या घालायचं नाही म्हटलं, का माझ्या काही तुमच्याकडे येऊन राहत नाही म्हटलं.
हा. हा. हा.
मग त्याच्यावरून परत मारलं मला. मग मी डायरेक्ट त्याला म्हटलं, म्हटलं तुझी लायकी बिकी नाही म्हटलं माझ्याबरोबर राहायची पण म्हटलं.
हा.
मला म्हणतो तुझी लय लायकी, म्हटलं आहे म्हणून तर इथं उभी आहे म्हटलं मी.
हा.
मग त्याच्यावरून पण परत मला मारलं केस धरून धरून. मग
काय तू नादी लागत असते त्या बावळटाच्या?
मी का नादी लागू, तो का माझ्या नादी लागतोय?
त्याच्यात त्याला म्हणायचं, हे बाबा फोन चालू होता, मी तुला एकदा सांगितलेलं ना मराठीत, म्हणायचं मारायचं बिरायचं काम नको करू.
मग ते कळत नाही का त्याला? त्याला ते कळत नाही का?
त्याला म्हणायचं तुला मी एकदा सांगितलंय फोन चालू होता, म्हणा ते काही मारायचं.
मग हे सगळं गोष्ट झालेली बोलून मी त्याची, तुलाच खोटं पलटी मारली तिथं की तू अशी बोललीच नाही, तू अशीच बोलली नाही. मी डायरेक्ट म्हटलं तू किती खोटं बोलतो म्हटलं, तू खोटं बोलतो म्हटलं.
हा, त्याला म्हणायचं हे मारायची बिरायची नाटकी बंद कर आणि ती नाटकी म्हणा मला नको दाखवी जाऊ. म्हणा तुला मी एकदा सांगितलंय का त्यांचं फोनवर माझं चाललंय, जरा थांब 5 मिनिटं, तर मी तुला
मग त्याला मग ताई हे सगळं झालेलंच आहे, असं नाही की मी बोलले नाहीये, पण मी एवढं सगळं बोलून सुद्धा तो मूर्खवाणी करतोय, तर मग मी काय करू त्याला सांगा मग आता. म्हणजे तो जसा नाचवेल तसं नाचायचं का मी आता? म्हणजे त्याच्या फॅमिलीला पकडून चालायचं ना, आमची फॅमिली म्हणजे चुती आहे का, रस्त्यावर पडलेली आहे?
म्हणायचं ते माझ्या मावशीचा फोन आलाय, जरा थांब, जरा काम आहे, चाललंय जरा बोलणं, नाहीतर
मग तेच तर म्हणते, म्हणजे ह्याच्या फॅमिलीला पकडून चालायचं, आम्ही आमच्या फॅमिलीचे फोन आला तर आमची फॅमिली चुती आहे, आमच्या असे रस्त्यावर पडलेले आहेत, आम्ही बोलायचं नाही त्यांच्या बरोबर. हा फक्त 24 तास त्याला त्याच्या पाशी बसायचं, त्याचा मुक्का घेत का?
त्याला तेच सांगायचं, त्याला तुला सांगता नाही आलं का?
माझं फक्त आता एक स्पष्ट आहे, मला नाही राहायचं त्याच्याबरोबर. तो आता एवढं करतोय, तो पुढे जाऊन पण खूप करणार आहे.
काय नालायकपणा बिनकामाचा. त्याला
मला नाही ते ना आले गेला आता खड्ड्यात गेला, मला कोणाशी घेणं देणं पण नाही आता. याचा मार खाण्यासाठी लग्न केलेलं नव्हतं.
अगं मग त्याला तेच सांगायचं, त्याला म्हणायचं ज्ञान गेल्यावर काय मारितो म्हणायचं, तुझं काय घेऊन पळालंय का म्हणायचं मी तू.
आणि ही काय पहिली वेळ नाही, तिसरी चौथी वेळ चाललेली त्याची. लग्न झाल्यापासून मी बघते त्याला नुसतं मारत राहतोय मला.
अगं पण मग तू त्याच्या तोंडात तोंड द्यायचं ना, त्याला म्हणायचं हे मारायची तुझी पद्धत कोणती आहे?
माझ्या तोंडाला तोंड नाही द्यायचं मग त्यांनी. जर त्याला एवढं वाईट वाटतं ना की माझ्या तोंडाला तोंड देते, मग पुढचा माणूस जसं बोलतं ना ते ऐकावं. जसं आम्ही ऐकतो ना सगळ्या गोष्टी, मग तसं पण त्यांनी पण ऐकावं. त्यांनी काही लग्न करून नाही आणलेलं आहे मला, पैसे देऊन नाही आणलेली कुठून मला त्यांनी, की हा तो जसा नाचवेल तशी मी नाचलीच पाहिजे. म्हणजे माझं काही मन बिन नाही का?
मग त्याला तेच म्हणायचं, म्हणायचं ज्ञान गेल्यावर काय करतो म्हणायचं.
मला नाही माहिती, तुम्ही या आणि ते सगळं क्लिअर करून जा, मला नाही राहायचं आता. मी माझ्या आईला पण स्पष्ट बोलली, ती मला म्हणली तुला काय करायचंय का, मला काही घेणं देणं नाही, मला नाहीच राहायचं. आणि राहिली गोष्ट हे बाळाची, मी देईल 9 महिने झाल्यावर, घ्या आणि सांभाळा, तिकडे आई घाला तुम्ही तुमची. ह्याच्यासाठी जर करत असेल ना भांडण मारणं बिरणं तर मी सहन करणार नाही. माझ्या आई बापांनी मला कधी हात लावलेला नाहीये, वर्ष झाले हा नुसतं मारतच राहतोय बघा तो.
त्याला तेच म्हणायचं, म्हणायचं तुला काय जोर आहे म्हणायचं,
जोर म्हणे म्हणे आणि टेन्शन घेतोय, टेन्शन घेतोय, कायचं टेन्शन घेतोय.
कायचं टेन्शन आहे म्हणायचं, तुला कायचं टेन्शन आहे म्हणायचं तुला.
झालं नुसतं झालं की सगळ्यांनी फक्त एकच पुतक घात धरायचं, त्याला टेन्शन द्यायचं नाही, त्याच्याबरोबर असं वागायचं नाही, त्याला असं बोलायचं नाही. म्हणजे तो पार आमच्या आईवर चढून गेला तरी चालेल, पण तरी आम्ही गप्प बसायचं का?
त्याला तेच विचारायचं.
बरं मी त्याला फोन करते, थांब जरा. तू कुठे आहे आता?
फोन विन नाही पाहिजे मला, मला फक्त रिझल्ट पाहिजे आता. आता खूप झालेले ते पहिलं पण केलं तर मी एवढं तर नव्हतं बाबा, ते मी डायरेक्टली बोलते.
हम्म.
दुसरं आहे माझं, मी मान्य करते. मी काय फालतू बिलतू दिसत नाही तुमच्या लोकांना, पण एवढं नाही झालतं तेव्हा.
हम्म. बरोबर आहे.
जे ते काय ते पैशांमुळे झालं, पैशांसाठी मारायला लागलेले ते लोक, त्याच्यामुळे मी सोडलेलं
कोण तिकडं? अगं ते मर्दे आले, ते तुला कोण म्हणतंय का असं?
पहिलं. आणि हे दुसरं काय काय आणि हे दुसरं काय, हे नुसतं मारायचंच बघतो, नुसतं झोपायचं आणि मारायचं. आता 6वा महिना चाललाय तरी त्याला झोपणंच लागतं माझ्या बरोबर. माझं एवढं दुखतं तरी झोपणंच पाहिजे. ते हे बोलू का मी आता सगळ्यांपुढं? का माझ्या एकट्याच काढून ठेवणार आहे का मी?
बाईला सांगायचं ना.
राहू द्या बाईचं. बाई आली मला म्हणते हिनी लायकी काढली म्हणून मारलं. हे बघा असं आहे आईचं बोलणं पण. म्हणजे ते कधी राहू दे राहू द्या, मग का नको बोलू?
ते का तुम्ही असं म्हणत असता ते असं?
तो मारेसपर्यंत मी फक्त त्याचं थोबड बघत बसायचं का?
त्याला त्याला सरळ सांगायचं, मग त्याला तिथं जाऊन सांगायचं. आता घरामध्ये असताना म्हणायचं, ए तू का मारतोय म्हणायचं, कारण काय ते तरी सांग ना. हम्म.
कारण बिरण काय नाही, ते नुसतं ओव्हर ऍक्टिंग करायचं, घरच्यांपुढे ह्याव करायचं आणि बस.
हम्म.
हा मर्दे मारतोय बस, आणि ती मार खाऊन घेते बस. त्याला फक्त तेवढंच दाखवायचंय.
अरे पण मार खायचंच नाही त्याला. डायरेक्ट डायरेक्ट म्हणायचं, बाबा तू मारतो का? तुझं काय घेतलंय का? मी काही घेऊन पळाले का? मी इथंच आहे ना, तू माझ्या शेजारी बस, तुझं काही काम असेल तर
मी त्याला एवढं सुद्धा म्हंटल अक्षय मी काय कुठं बाहेर पण जात नाही का रे, मी घरातच बसून बोलते ना म्हटलं, तुमच्याच दारामध्ये एऱ्या झाऱ्या घालते म्हटलं. आणि तेही म्हटलं मी मावशांना कधी कॉल करत आहे, पण अर्जंट मावशीने कॉल केला मला, म्हटली फ्री झाल्यावर कॉल कर म्हणून मी कॉल केला म्हटलं.
त्या बाईचं काय काम होतं त्या मावशीचं?
होता आमचा जरा प्रश्न घरातल्या घरगुती वार्ता विशालबद्दल चाललं होतं.
असं असं. हम्म हम्म. नाही तर मग केला म्हणायचं होतं का 5 मिनिटं थांब बाई.
मग ह्याचं काय आहे, म्हणजे माझ्या घरच्यांनी कॉल केला तर ह्याला त्रास होतो का? मग ह्याच्याही घरच्यांनी कॉल नाही करा, माझं तर म्हणणं असं आहे आता.
त्याला
ह्याच्याही घरच्यांनी लुडबुड नाही करावी मधी, मग असं मी पण बोलणार आता.
त्याला म्हणायचं, अगं ऐक, त्याला म्हणायचं हा.
आणि सारखं म्हणतो की हिला शिकवतात, हिला भरवतात, हिचे कान भरतात आणि लोकांचं बोलणं ऐकून. मी काय एवढी एडी दिसते का की लोकांचं बोल? मला जर लोकांचं करून करायचं असतं ना, आल्या आल्या मोकार भांडणं केले असते मी पण, मोकार सगळ्यांची वाईझेट काढली असती.
हम्म. बरोबर.
मग मला माझं तर ना साधं सिंपल बोलणे, तुम्ही काही बोला की स्वीटी तू आता लेच ओव्हर बोलते किंवा ले, मला नाही राहायचं.
ते काय होतं माहितीये का? हम्म.
माझी ना आता सहनशीलता संपलेली आहे. तिसऱ्या महिन्यात पण ह्यांनी मला लात मारलेली कमरेला, तेव्हा सुद्धा मला लय प्रॉब्लेम झालते.
हम्म. हम्म.
आता सुद्धा माझं पूर्ण अंग दुखते, माझं डोकं फार, माझे केसाचा बुचका निघालेला आहे, मला माहिती किती निघालाय तो केस.
हम्म. तुला तुला मी 10 वेळा सांगते, त्याच्या तोंडाला तोंड देत नाही जायचं, पुढं पुढं वाढवा काय बोलतो जाऊ दे.
मला नाही राहायचं. मला घेणं देणं नाही, त्याचं तोंड डायरेक्टली बोलणे माझं. आता मलाही राग आलेला आहे आणि मला घेणं देणं, पण मेली तरी ना तरी चालेल, पण मला आता नाही राहायचं त्याच्याबरोबर. त्याला मग काय करायचंय कर, कुठं नाचायचंय नाच, मला घेणं देणंच नाही आता.
हम्म.
लय झालं वर्षभर लय त्रास सहन केला त्याचा, जाऊ दे जाऊ दे, घरचे ओरडतील, घरच्यांना काय बोलायचं. माझी मम्मी तर पहिलेच नाही म्हणत होती, अजून एवढं ऐकलं तर तिला टेन्शन होईल, बाजू आजूबाले थुकतील हसतील, पण आता नको, जीव किमती आहे माझा, मला नाही राहायचं बाबा.
हम्म. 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 हम्म.
मला तुमच्या भावाचं कुठं लग्न लावायचं लावा, मला एक रुपया पण नकोय, मला फक्त लांब राहायचं त्याच्याकडून, मला नकोय. आणि मला माहिती प्रेम करणारे असे नीच नसतात, एवढे घाणेरड्या गांडीचे तर नसतात. हे सगळ्यात नालायक आणि नीच, नीचच्या पण खालच्या पातळीच आहेत.
हं.
हा, मला वाटलेलं की जाऊ दे, मित्र आहे, मित्र आहे, मित्र काही वेळेस सगळं समजून घेतात लग्नानंतरून, पण हा मित्राच्या पण लायकीचा नाहीये.
मी आता आहे ना. हं. बरोबर.
नाहीच आहे, खरं सांगते, नाही. मला नाहीच राहायचं. मला माहिती ना, मला किळस येते त्याच्याकडे बघून आता. मी स्वतःवर अशी राग येतो मला,
हं.
मला स्वतःवर राग येतो की मी ह्याच्याबरोबर लग्न काय बघून लग्न केलं मी. फक्त थोडाफार गोड बोलला म्हणून मी लग्न केलं.
हा, पण आता तुम्ही तिथं नक्की.
मला नाही घेणं. मी माझ्या मम्मीला पण बोललेली, मम्मी म्हटली तुला काय करायचंय कर, मला विचारून तू लग्न केलं नव्हतं.
हं.
आणि खरंय तिचं पण बरोबर, तिला विचारून तरी कुठं, ती तर नाहीच म्हणत होती मला.
बरोबर आहे मग.
तिने तर मला खूप काय काय सांगितलेलं त्याच्याबद्दल, तरी मी म्हटलं नाही मम्मी, चांगला मित्र आहे, चांगला आहे, चांगलं बोलतो, चांगलं राहतो, सगळं चांगलं करतो, म्हटलं असं नाही करणार.
हं. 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 हं.
पण नाही, ते जे लोक बोलतात ना ते मला दाखवले आता पुढं. सोड म्हटलं ना, मला माझ्या घरी जायचंय, भांडणामध्ये पण म्हटलं ना मला नाही राहायचं तुझ्याबरोबर, लगेच मारायला येतो, कुठं जायचं मग आई घालायला तुला, असा बोलतो मला, कुठं जाणार आई घालायला, म्हणजे ही माझी लायकी का मी कुठं आई घालायला जाणार, म्हणजे हा मी लग्नाच्या अगोदरपासून आई घालतच आलेली आहे ना सगळीकडे, म्हणून तो मला विचारतोय आता कुठं आई घाल.
हं. हं.
मग ह्याला कळायला पाहिजे होतं की लग्नाअगोदर ही आई घालतच होती, मग कशाला हिला करायचं हिच्याबरोबर लग्न. आणि मी तर काय मागं लागली नव्हती, तुमच्या पुढची गोष्ट आहे, तुम्हाला सुद्धा म्हटली होती मुक्ताबाईला की ताई असं असं काहीच नाही, मी फक्त फ्रेंड म्हणून बोलतोय, हाच सारखा लग्नाच्या मागं लागलेला आहे, मग काय करू, मग चुकी कुठे येतं.
हं. बरोबर. हं. <coughs>
आणि ह्याच्या घरचे पण म्हणतात त्याच्या तोंडाला, अरे पण या तोंडाला लागेल टाइम कोणाला आहे त्याच्या, तोच खाऊन मागं लागतो लोकांच्या, काय इरिटेट करत राहतो, त्याची पण नाही हे असते.
हं. त्याला काय करायचं माहितीये का? हं. त्याला सरळ सांगायचं म्हणायचं तुला.
ले सरळ सांगितले, सगळं सरळ सांगून दमली आता मी, माहिती ना कॅपॅसिटी नाही, मी बघणार बघणार, जर काय नाही भेटलं तेव्हा पसंत मी सुसाईड करून टाकणार. मम्मीला पण बोलली मी त्या दिवशी, म्हटलं मला राहायचं नाही, आणि जर नाही ना काय झालं मी बिंदास काहीतरी करून घेणार आहे, आईच्या गांडीत गेले सगळे जर म्हटलं,
हं. हं, हं.
मला काही घेणं देणं नाही, मी सांगून टाकले तिला सगळं काय झालंय कसं झालंय ते मरू दे म्हटलं.
हं.
आणि एवढं आहे की मी दोनदा सुसाईड अटेम्प्ट केले पण आहे आणि ते सक्सेसफुली होता होता राहिलेलं, आणि ह्या वेळेस जर केलं ना मग मी तर खरं सांगते मी करणारच आहे आता, माझ्या तर डोक्यातच टार्गेट आहे आता, काय घेणं देणंच नाही मला.
हं, हं, हं.
जर पुढच्या माणसाला माझी किंमतच नाही तर मग त्याची किंमत धरून मी काय करू,
हं, बरोबर आहे ना.
त्याच्या पुढे पुढे करून काय फायदा माझा. मग एवढंच जर तुम्हाला लागतं ना मग तुम्ही तुमचं बघा, मला माझं बघू.
हं.
मग काही झालं की त्याचं दुखतं, त्याला टेन्शन, त्याला ह्यो आणि त्याला.
हम्म हम्म हम्म.
अरे हो माहितीये, मला पण माहितीये त्याला टेन्शन आहे, पण मी कुठं त्याच्या नादी लागते. हे पण तर तुम्ही बघा ना, त्याची चुकी तुम्ही त्याला बोला, त्याला बोला, त्याला थडकाव.
बरोबर. हम्म हम्म.
अरे तुम्ही तर मारलं पण पाहिजे यार, तो माझ्यावर हसून जातो, तुम्ही तोंड बघत बसतात त्याच्या.
कोण कोण होतं तेव्हा?
माय ताई होती, ताई आई मावशीकडे गेली, आई पण नंतरून आली.
हं का?
आणि रात्री पप्पा म्हणतात ते सगळ्यांपुढं की हिने कशाला तोंडाला लागायचं, हा म्हंटल तो यायचं होतं, फोन ठेवायचं होतं.
हं. हम्म.
का मी फोन ठेवू? हा ठेवतो मी बोलवल्यावर कोणाचे फोन? मी करते ह्याच्यामध्ये मध्ये लुडबुडू.
मावडी काय म्हणली नाही का? मावडी काय म्हणली नाही?
माय ताई ओरडत होती. माय ताई नंतर मला म्हणते काय तुझ्या त्या मावशांचा फोन पाहिजे आणि काय ह्यांचा आणि त्यांचा. म्हटलं तुम्हाला काय करायचं म्हटलं, मला फोन आलाय माझ्याबद्दल विचारतात, तुम्हाला दिला कोणाला फोन?
हम्म
मी तुमच्याबद्दल विचारलं त्यांनी? आम्ही आमचं डिस्कशन करतोय.
हम्म. आणि पप्पा काय म्हणत होते रात्री?
म्हणतोय हिले वाढव बोलती. मग तुम्हाला माझं वाढवपणा दिसतो, मी बोललेलं दिसतं, पण तुमचा पोरगा काय काय चांगलं चांगलं बोलतो ते नाही दिसत का?
हम्म
तो तोंड शिवलेले असतात तुमचे, तो असे थोबाडा बघत बसायचं की अरे आपल्या सुनाला एवढं घाणघाण बोलतोय तो तरी ऐकत बसायचं, पण आई बहिणीवरून शिव्या घालणार तरी बघत बसायचं आपण. आणि जर आम्ही बोललं की मग ह्यांच्या गांडीला मग मिरच्या लागतात की हे अशी बोललीच कशी काय, माझ्या पोराची लायकीच कशी काय काढली, माझं माझ्या पोराचं हेच कसं काय काढलं. अरे तुमचा पोरगा पर आमच्या घराचा उद्धार करतो ते चालतं का? मला ना डायरेक्टली मी म्हणून तुम्हाला कॉल केलेला आहे की मला नाही इंटरेस्ट आता, त्याला म्हणा तुझी आई तिकडं घाल, मला नाही राहायचं.
हम्म. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट चालू आहे, दाजींचा फोन आला, एक मिनिट.
होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहें।
हॅलो. बोल.
बस मला बाकी नाही माहिती काय, मला नाही राहायचं आता, विषय संपला इथंच.
बरं, मी आता त्याला थोड्या वेळाने फोन करीत आहे.
नाही तर मला लेखी लिहून द्या, पुढं काही कमी जास्त झालं की तुम्ही जबाबदार राहणार सगळेजण, मला बाकी नाही माहिती ते.
नाही आता.
हे बघा मला पण माझी सेफ्टी जरुरी आहे, जसं तुम्ही तुमच्या भावाची सेफ्टी बघता ना सगळेजण, तशी मी पण माझी सेफ्टी बघणार आहे आता.
आता हा काय आवाज येईना मला. बोल.
मला लेखी लिहून पाहिजे की पुढं काही कमी जास्त झालं की तुम्ही जबाबदार राहणार त्याला. पुढं जर तुम्ही तुमच्या भावाची सेफ्टी बघतात तर मलाही माझी सेफ्टी बघणं गरजेचं आहे.
बरं बरं, मी आता.
माझ्या आईने काही तुम्ही मार खाण्यासाठी पैदा केलेली नाही तुमच्या लोकांना.
बरोबर.
जर तुमच्या बहिणीला कोणी मारलं तर तुमचा जीव कसा वर खाली होतो, लगेच मारायला पळतात तुम्ही लोकांना.
मग तुला.
मग तेव्हा काही तुम्ही लोकांच्या पोरींना मारता तर तुमचा जीव नाही वर खाली होत का?
बरोबर आहे ना.
आणि त्याला सांगा डायरेक्टली की डायरेक्टली मला लेखी पाहिजे ते बाबा लिहून. आता ही चौथी पाचवी वेळ झालेली त्याची एका वर्षामध्ये.
बर.
बरं, मी त्याला फोन करते, त्याला मी विचारते आता. मला फोन तर करू दे, त्याला मी फोन करते.
आणि प्लस खोटं पण लई बोलत होतो बरं का, खोटं नुसतं खोटं बोलत राहतं. त्याच्या पाचीलाच खोटं पुजलेले. मम्मीकडे आलं काल पैसे द्यायला तर मम्मीला म्हणतो काय की मी फोनवर बोलत होतो आणि ती सारखी येऊन बोलत होती माझ्यापाशी, म्हणून मला राग आला ना, आमची भांडणं झाली आणि मी मारलं तिला असं.
हा. हं, हं.
आणि मम्मीने मला फोन करून विचारलं का गं मी तू असं का करते, तर मी मम्मीला खरं सांगितलं. मग मम्मी मला म्हणते बघ किती खोटं बोलतोय तू.
मग त्याला म्हणायचं ना, तू माझ्या मम्मीला काय रे खोटे येऊन बोलला.
मी सांगितलं ना माया ताईला आणि तुमची आई बसली होती तर म्हणलं खोटारडा तर लयच आहे म्हटलं. जर मी म्हणते मी चुकीची आहे ना, मग त्यांनी खरं बोलायला काही चूक होती त्याची, बोलायला पाहिजे होतं ना तुमची पोरगी अशी अशी करते म्हणून.
हा.
मग त्यालाही माहिती मी चुकीची नाही, मी का चुकीची राहू, मी जे ते माझं पहिलेच क्लिअर करून घेते बोलताना.
हा काय. आणि मग तिला मावडी होती, तिने तुला मारून दिलं का? ती म्हणली नाही काय त्याला मारू नको रे?
मध्ये मध्ये येत होते ताई.
येत होत्या ना. बरं, मी मावडीला पण फोन करते आणि नक्की काय मॅटर झालाय बघू दे.
करा काय करायचंय करा, पण मला इथून सुटका हवी आता, बस झालं. म्हणजे ना, आणि ते भांडणाचं तर राहू द्या बाजूला, माया तर वेगळंच मध्ये तिचं.
तू आता कुठे आहे? हा. काय?
मला म्हणते तू तू आली आणि तू फोनवर बोलत राहिली. तर मी काय म्हटलं ताईला, म्हटलं आता आई मी आल्याबरोबर काही फोनवर बोलत नाही बसली म्हटलं, मी कामं बिमं आवरले, आंघोळ केली, जेवली आणि त्याच्यानंतर मावशीला कॉल केला, कारण तिने ऑलरेडी मला अर्धा एक तास अगोदर कॉल केलता की फ्री झाल्यावर कॉल कर म्हणून.
हा. हम्म.
मग आता आईला म्हणते कशी,
हा. हम्म.
हिने म्हणा म्हणजे सपनाचा माझं घेऊन, हिने म्हणावं मी काम करते, तिने म्हणावं मी काम करते. आता हे कुठून आलं मधी?
हा.
आणि मी कधी कामाचं काढत नाही, मला जेवढं येतं तेवढं मी करून बाजूला होते आणि ते मध्ये घुसवतात ते.
हा बरोबर.
म्हणजे ह्यांना एवढं पण मॅनर्स नाही की भांडणं काय चालले आणि काय नेमकी घुसवतात त्याच्यात. अरे काय चाललंय तुमचं?
बर बर.
आणि काही झालं की वेगळंच घेऊन पळायचं सगळ्यांनी, अर्धच घेऊन पळायचं नुसतं.
हा ना.
मला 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 फक्त ना हा आन्सर हवाय, नाही तर मग मला काय करायचं ते मी माझं करून घेते लगेच.
नाही तर त्यांची. हम्म. हम्म.
मी लय झाले आता, हे खूप ओव्हर व्हायला लागलेले आणि ते जरा जरा जास्तच करायला लागलेला आहे आता तो.
हा हा. बर, तू आता कुठे आहे? तुझ्या मम्मी काय का ते इकडं घरी?
ते मम्मीकडे आलती ते उतार्यासाठी, ते विशालला पैसे लागतात आहे ना, तो मुंबईला गेलाय.
हा.
तर मला म्हंटला की घरावर सोसायटी निघते वाटतं, तर तेवढं बघ.
हा. हम्म.
मग माया ताईला केलता कॉल, मग ती मला म्हटली अगं घरावर नाही लागत, आपल्या जमिनीवर लागते.
हम्म.
मग जमीन आहे 52 गुंठे, पण मम्मी नको म्हणते त्याच्यावर.
हम्म. नको नको, ते जमिनीवर परत जाईन आणि याला काय लागत पैसे?
तो मुंबईला गेलाय ना, मग त्याला सगळं तिथं रूम घ्यायचा आहे, मग तिथं जॉब वगैरे बघायला टाइम होणार त्याच्यामुळे.
हा. हम्म. कुठं रूम घ्यायचा आहे?
मुंबईला तो मुंबईला गेला आता राहायला.
त्याच्या बायकोला घेऊन?
हा हा.
असं आहे काय?
मग जाऊ दे, मम्मी म्हणली जाऊ दे, तो बोलतोय तर बघ सोसायटी निघते का वरच्या रूमवर.
हम्म.
मग ते बघितलं तर त्याच्यावर नाही निघत ते. मग मम्मी म्हणली आता काय करायचं.
नाही नाही, ते मुंबईला जर रूम असेल ना तुम्ही मुंबईला,
मुंबईला आहे स्वतःचा रूम आमचा, पण तिथं नको.
हा मग त्या रूमवर निघा.
तो रूम नको म्हणते मम्मी.
हा मग नाही निघणार कसं
त्या त्या रूमवर 22 लाख रुपये येतील आम्हाला विकला तर.
पाऊस आला ग लई. हा हा मग त्या रूमवर निघन, तिथं निघन तुला, पण इथं तुमच्या घरच्या रूमवर नाही निघणार. घरच्या गावाच्या रूमवर कधीच घाण नाही भेटत, म्हणजे पैसे नाही भेटत.
मग तेच चाललेलं, मग त्याच्यामुळे इथं आलती. मग म्हटलं जाईल 4-5 वाजता घरी.
बर बर जाऊ आरामात. पाऊस आला की तिकडे?
येतोय.
हा का?
हम्म. माझी ना खरं सांगू इच्छा पण नाही तिथं जायची आता.
मग आजच्या दिवस राहायला लागलं तर ते 2-4 दिवस मुक्कामी राहा आपलं.
अहो राहिलेली 2-4 दिवस साठी आलती पण मी इथं. त्याच्यामध्ये पण तो एक दिवस त्यांनी चांगलं राहून दिलं आणि दुसऱ्या दिवसापासून मागं लागला, चल घरी चल घरी चल घरी.
हा
मग 5 दिवस राहिले कशी कळत नडत. नुसतं माग लागायचं, यायचं दुपारचं संध्याकाळचा, चल घरी म्हणून चल घरी म्हणून.
हा का?
2-3 रात्र तो इथंच राहिला मम्मीकडं.
हा काय बर बर मी थांब त्याला मी फोन करते आता.
मग
मी त्याला फोन करते, त्याला सांगते का बाबा तू कुठे आहे, नाही तर म्हणून तिला राहू दे जरा 2-4 दिवस.
2-4 दिवस नाही पार ते बघा तुम्ही ते हे करून मला राहायचंच नाही त्याच्याबरोबर. त्याला म्हणा तुला कोण आवडतंय तर घे लग्न करून तिकडं.
मी त्याला
तुम्हाला वाटत असेल स्वीटी आता लई घाण घाण बोलायला लागली, पण माझ्याबरोबर घाण केलंय म्हणून मी बोलणार आता.
अगं मी आता फोन करते, नक्की काय झालं, काय मॅटर झाला, कसलं काय झालं.
बाई ते 100% खोटंच बोलणार आहे तो, मी लिहून देते 101%.
तुला आणि त्याला तुला कॉन्फरन्सला घेणार ना मी. तू तो जर खोटा बोलला तो लगेच तिकडनं म्हणायचं का हा खोटा बोलला.
हम्म. आणि त्याच्या रगरगनी वाकिफ झाली एका वर्षात, मला कळालं तो काय चीज आहे.
मग
सगळ्या गोष्टीत खोटं बोलतो.
त्याला तेच सांगते का जरा खरं बोल रे, खरं बोलत जा जरा म्हणून, खरं बोलल्याने काही प्रॉब्लेम नाही होती. त्याला आता मी फोन करते.
काय प्रॉब्लेम नाही ना, त्याला म्हणा तिला तिचं जाऊ दे, तू तुझी आई घाल कुठं घालायची.
हम्म. हा त्याला तेच सांगते ना आता.
असा पण तू काय तुला टेन्शन येतं ना म्हणून मी तर म्हणते लग्नच नको करू, दुसऱ्या पोरींचं आयुष्य खराब नको करायला पुढच्या. तिचंही त्या पुढच्या व्यक्तीचं पण असंच आयुष्य करून टाकेल तो. नाही इकडची ना तिकडची.
ना आता मी त्याला फोन करते, त्याचं काय मॅटर झालं त्याला विचारते नक्की काय झालं, तू काय म्हणली, तो काय म्हणला, कशावरून झालं, फोन काय झालं, तो काय काय बोलतोय ना.
विचारा विचारा. हम्म.
मी लागलं तो कॉन्फरन्स कॉल करते आणि मग तुला हा तो फक्त आहे ना गपचिप, तो फक्त गपचिप ऐकायचं.
हा करा, नक्कीच करा कॉन्फरन्स कॉल, होऊ दे जे काय व्हायचं ते. हम्म.
हा मग तो काय काय म्हणतोय मला बघते आता. मी ना आता दाजी म्हणजे आले तिथं कळमपर्यंत, आता ते घरी येतील, ते म्हणते हे काय कोणाच उद्योग करत बसली.
हम्म.
आता बघ आता ते तू फोन चालू होता मला लगेच कळालं नाही, त्यांचा फोन चालू, त्यांनी पण मला शिव्या दिल्या आता लगेच 2-4.
हम्म.
कोणाचा फोन आलाय तुला, माझा फोन काय डोळं काय गेलाय का, तुला दिसत नाही का?
अहो ताई ते नॉर्मल गोष्ट आहे, पण ही नॉर्मल नाही ना.
हा हा मी आता नाही
ही नॉर्मल नाहीये.
बर बर चालेल. मी आता आहे ना फोन करते त्याला, फोन करते थांब आता. तो सुटा ना किती वाजता गेलाय कामाला?
12ला का 1ला गेलेला. गेलाय की नाही तेही माहिती नाही. तो एक गीत निघायच्या अगोदरच मी निघून आली मम्मीकडं.
असं आहे काय? बर बर
आईला सांगितलं फक्त तेवढं की ते उतारायसाठी चालली मी.
हा.
आई म्हटली सांगता, मी त्याला सांगितलं पण नाही काय. मी माझी ओढणी घेतली आणि लगेच निघून आली.
बर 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 मी घरी फोन करते, बघू दे मला काय म्हणतो तो. मी पहिले त्यालाच फोन करते आणि मग तुला कॉन्फरन्स कॉल घेते.
त्याच्या हम्म. चालेल.
हा हा चालेल.
ठीक आहे.
जा तू आपली जावली 4-5 वाजता जा आरामात, नाहीतर आजचे दिवस मुक्काम कर आणि आरामात राहा. मी त्याला फोन करीत.
करा तुम्ही फोन आणि मला फोन करा.
हा हा चालेल, ठेवू का मग?
हो हो.
हं.